नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्यसेवा परीक्षा 2025 रिटन पॅटर्नसाठी आपण इथं लेक्चर सिरीज कंडक्ट करत आहोत. Ksagar पब्लिकेशनतर्फे लेक्चर सिरीज पूर्णपणे मोफत आहेत. इथं या लेक्चर सिरीजमधून जी पुस्तकं आपण विद्यार्थ्यांना सजेस्ट करतोय, तर ही पुस्तकं फक्त स्पर्धा परीक्षाच नाही, तर जे विद्यार्थी पदवी पदव्युत्तर परीक्षा देत आहेत, विद्यापीठीय परीक्षा देत आहेत किंवा सेटनेटची परीक्षा देत आहेत, अशा सगळ्याच विद्यार्थ्यांसाठी अतिशय उपयुक्त असे हे संदर्भ ग्रंथ आहेत. पुस्तकांबाबत जर आपण बोलायचं झालं तर तुम्हाला प्रत्येक सेशनमध्ये मी सांगितले पुस्तक आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरून कसं मागवायचं. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पुस्तकांच्या लिंक पण मिळून जातील. ॲमेझॉन फ्लिपकार्टवरती पण पुस्तकं अवेलेबल आहेत किंवा तुम्ही Ksagar book house Pune इथे भेट देऊन पुस्तक परचेस करू शकता. ठीक आहे, ओके. बघा, सप्टेंबरमध्ये तुमची पूर्वपरीक्षा आहे. काही विद्यार्थी प्री प्लस मेन्सचा अभ्यास चालू असेल, ऑप्शनल तुमचं चालू असेल, तर इथं आपण प्रत्येक गोष्टीचा विचार करून सेशन कंडक्ट करत आहोत. जिओग्राफीची जी सिरीज आहे ती पण कंटिन्यू होईल. बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला पर्सनली मेसेज आले होते. सोबतच Polity of India with special reference to Maharashtra he series पण आपली कंटिन्यू होत आहे. पुस्तकं तुम्ही लवकरात लवकर मागवा, अँसर रायटिंगला तुम्ही चालू करा, फक्त प्रिलियमचाच अभ्यास करत बसू नका. सप्टेंबरमध्ये जरी प्रिलियम असली तरी मेन्सच्या अभ्यासाला पण तुम्ही दिवसातून काही वेळ दिला पाहिजे. ठीक आहे, ओके. तर आज आपण इथं bookreview घेत आहोत सोशोलॉजी ऑप्शनल, आणि जेव्हा आपले हे bookreview संपतील तेव्हा काही डेमो सेशन पण आपण सोशोलॉजीचे इथं घेणार आहोत. तर अतिशय विद्यार्थी प्रिय असा हा एक ऑप्शनल आहे सोशोलॉजी. संदर्भ ग्रंथ उपलब्ध आहे, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना टेन्शन नाही ज्या विद्यार्थ्यांना सोशोलॉजी ऑप्शनल घ्यायचा आहे. तर सोशोलॉजी ऑप्शनलसाठी जर तुम्ही बघाल तर आपल्या पब्लिकेशनची भरपूर पुस्तकं अवेलेबल आहेत, ज्याच्यामध्ये डॉक्टर विद्याभूषण आणि डॉक्टर सचदेवा सरांचं जे पुस्तक आहे UPSC चे विद्यार्थी पण वापरतात. तर हे पुस्तक मूळ इंग्लिशमध्ये आहे, हे पुस्तक तुम्हाला मराठीमध्ये अनुवादित करून मिळत आहे Ksagar publication तर्फे. आणि इंट्रोडक्शन टू सोशोलॉजी, समाजशास्त्राचा परिचय. ठीक आहे. दुसरं पुस्तक आहे अँड इंट्रोडक्शन टू सोशोलॉजी, खंड पहिला, खंड दुसरा, ही दोन्ही पुस्तकं पण सचदेवा सरांनी लिहिलेली आहेत. सोशोलॉजी ऑप्शनलसाठी एक आयडियल पुस्तकं मानली जातात ही. सोबतच इथं समाज कल्याण आणि समाजकल्याण प्रशासन हेही पुस्तक खूप महत्वाचं आहे डॉक्टर सचदेवा सरांचं, आणि याच पुस्तकाचा bookreview आपण आज बघणार आहोत. बाकीच्या पुस्तकांचे bookreview पण आपण बघूया. आधी तुम्ही ऑप्शनलचा जो तुमचा सिलेबस आहे तो सिलेबस बघून घ्या, म्हणजे तुम्हाला इथं जी इंडेक्स आहे ती कोरिलेट करता येईल. त्याच्यानंतर सुनील माई सरांचं पुस्तक आहे समाजशास्त्राची मूलतत्वे, हेही तुमच्या ऑप्शनलसाठी खूप जास्त उपयोगी पडणार आहे.
पुढचं पुस्तक आहे समाज कल्याण अध्ययन, जे प्राजक्ता टाकसाळे मॅडम आणि अनुराधा मॅडमनी लिहिलेलं आहे. हे पुस्तकही तुम्हाला ऑप्शनलसाठी उपयोगी पडणार आहे. त्याच्यानंतर संपूर्ण समाजशास्त्र Ksagar sir आणि VB Patil सरांनी लिहिलेलं एक पुस्तक आहे, वस्तुनिष्ठ स्वरूपामध्ये पुस्तक आहे. आणि आणखी एक महत्वाचं पुस्तक जे आपण bookreview मध्ये घेणार आहोत ते म्हणजे योगेंद्र सिंग मूळ लेखक आहेत, सोशल चेंज इन इंडिया. ठीक आहे, तर बघा ऑप्शनलसाठी तुम्हाला अशी भरपूर पुस्तकं इथं मिळत आहेत सोशोलॉजी ऑप्शनलसाठी. विद्यार्थ्यांना ऑप्शनलची एकच चिंता असते ते म्हणजे मराठीमध्ये आम्हाला कंटेंट अवेलेबल होईल का नाही, तर हे मराठीमध्ये कंटेंट तुम्हाला इथं अतिशय उत्कृष्ट अशी पुस्तकातून मिळत आहे. ठीक आहे, ओके. तर पुस्तकाचा bookreview आपण बघूया, पुस्तकामधून तुमचा कोणता भाग कव्हर होतोय. चालू करूया आपण आपल्या पुस्तकाची जी इंडेक्स आहे ती एक्सप्लेन करायला. तुम्ही फक्त तुमचा जो ऑप्शनलचा सिलेबस आहे तो थोडासा समोर ठेवा, जेणेकरून तुमचे जे डाऊट्स असतील ते डाऊट्स क्लिअर होऊन जातील. ठीक आहे, ओके. चला बघा, अनुक्रमणिका आहे ही आपल्या पुस्तकाची, जे पुस्तक मी तुम्हाला दाखवलं होतं. याच्यामध्ये पहिला जो टॉपिक आहे तो तुमचा पहिला टॉपिक इथं समाज कल्याण संकल्पनात्मक आढावा. तर पहिल्या टॉपिक मध्ये तुम्हाला इथं काय मिळत आहे, समाज कल्याण संकल्पनात्मक आढावा. ठीक आहे, ओके. मग याच्यामध्ये सुरुवातीला प्रस्तावना नेहमीप्रमाणे, त्याच्यानंतर समाज कल्याण ही संकल्पना तुम्हाला इथं मिळेल. आता ऑप्शनल आन्सर रायटिंग किंवा वर्णनात्मक स्वरूपामध्ये ही पहिलीच परीक्षा होते, त्याच्यामुळे असे पहिल्या दुसऱ्या टॉपिक मधून साधे सोपे क्वेश्चन तुम्हाला तिथं येऊ शकतात, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्यानंतर सामाजिक सेवा म्हणजे काय, आता इथे आपण सेपरेटली सामाजिक सेवा अभ्यासतोय, समाज कल्याण अभ्यासतोय. त्याच्यानंतर तुम्हाला इथं ज्याच्यावरती तुमचे क्वेश्चन बनत असतात, ठीक आहे, ओके. तुम्हाला काय असतो क्वेश्चन, क्वेश्चन पार्ट्स मध्ये असतो, दोन पार्ट्स मध्ये किंवा तीन पार्ट्स मध्ये. समाज कल्याण म्हणजे काय सांगून सामाजिक सेवा आणि समाज कल्याण याच्यातील फरक स्पष्ट करा. म्हणजे पहिला पार्ट तुमचा क्वेश्चनचा समाज कल्याण संकल्पना तुम्ही लिहिली. पुढचा पार्ट तुम्हाला आयोगाने विचारलाय सामाजिक सेवा आणि समाज कल्याण यातला फरक, तो रेडीमेड तुम्हाला पुस्तकामध्ये दिलेला आहे, तुम्हाला फक्त आन्सर रायटिंगची प्रॅक्टिस करायची. ठीक आहे, ओके. म्हणजे दोन्ही संकल्पना देऊन दोन्हीतला फरक पण तुम्हाला पुस्तकामध्ये मिळून जातो. त्याच्यानंतर समाज सेवा, आता ही सामाजिक सेवा, इथं समाज सेवा आणि समाज कल्याण याच्यातला फरक पण दिलाय. खूप जवळजवळच्या कॉन्सेप्ट असतात पण आपल्याला कन्फ्युज करतात, लक्षात आलं. त्याच्यानंतर आहे सामाजिक सुधारणा. सामाजिक सुधारणा म्हणजे काय, त्याच्यानंतर सामाजिक सुरक्षा कार्यक्रम, त्याची वैशिष्ट्ये तुम्हाला दिलेली आहेत. त्याच्यानंतर काही निवडक देशातील सामाजिक सुरक्षा कार्यक्रम लक्षात घ्या. आणि इथं आपल्याला जेव्हा आपण सामाजिक सुरक्षा कार्यक्रम अभ्यासतो तेव्हा करंट अफेअर्स मध्ये अशी काही उदाहरणं तुम्हाला मिळून जातात जी तुम्ही तुमच्या आन्सर रायटिंग मध्ये वापरू शकता, जेणेकरून तुमचा स्कोअर जो आहे ना तो खूप चांगला होऊन जाईल. ठीक आहे, ओके. नेक्स्ट बघा, दुसरा टॉपिक आहे समाज कल्याण कार्यक्रम पद्धती आणि प्रारूपे, समाज कल्याण कार्यक्रम पद्धती आणि प्रारूपे. ठीक आहे, ओके. तर याच्यामध्ये समाज कल्याण कार्यक्रम निश्चित करणारे घटक, बघा जसं क्वेश्चन असतो की समाज कल्याण कार्यक्रम म्हणजे काय ते सांगून ते निश्चित करणारे घटक स्पष्ट करा किंवा कल्याणकारी सेवांचं वर्गीकरण करा, समाज कार्याच्या पद्धती असतील आणि फायनली तुम्हाला इथं निष्कर्ष दिलेला आहे. म्हणजे प्रत्येक टॉपिक असा इथं मांडलेला आहे. म्हणजे हे जे पुस्तक आहे ना सचदेवा सरांचं, हे पुस्तक तुम्हाला कितीही मॉडरेट टू डिफिकल्ट लेवलचा क्वेश्चन पेपर सेट होऊ द्या, इथून तुम्हाला प्रस्तावनेसाठी कंटेंट मिळणार आहे, निष्कर्षासाठी कंटेंट मिळणार आहे आणि जे क्वेश्चन फ्रेम होत असतात ना त्या क्वेश्चन मध्ये काय विचारलं जाईल त्या पद्धतीनंच तुम्हाला इथं सगळी माहिती पुस्तकामध्ये दिलेली आहे. Okay, clear. तिसरा टॉपिक इथे येतो तुमचा समाज कल्याण प्रशासन एक अभ्यास विषय आणि व्यवसाय. आता याच्यामध्ये बघा समाज कल्याण प्रशासन जे आहे, बघा समाज कल्याण प्रशासन, ठीक आहे. समाज कल्याण प्रशासन म्हणजे काय, समाज कल्याण प्रशासनाची व्याप्ती तुम्हाला इथं मिळते. ओके, आधी तुम्हाला समाज कल्याण प्रशासन म्हणजे काय विचारतील आणि नंतर तुम्हाला समाज कल्याण प्रशासनाची व्याप्ती विचारली जाऊ शकते. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर समाज कल्याण सेवांचं मूल्यमापन, समाज कल्याण प्रशासनाची तत्वे असतील किंवा समाज कल्याण प्रशासनाची कामं आहेत. म्हणजे समाज कल्याण प्रशासन ही जी संकल्पना आहे किंवा एक अभ्यास विषय आहे ना, त्याच्याबद्दल तुम्हाला जास्तीत जास्त क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, तुम्हाला तत्व सेपरेटली विचारली जाऊ शकतात, व्याप्ती विचारली जाऊ शकते, कामं विचारली जाऊ शकतात. आता हे सगळं कंटेंट आपण गुगल सर्च करत बसू शकतो का? नाही. जे व्यासंगी गाढे अभ्यासक असे लेखक आहेत ना, अशा लेखकांची पुस्तकं वापरूनच आपल्याला काय करावं लागतो, आपला जो ऑप्शनल आहे ना त्या ऑप्शनलची तयारी आपल्याला इथं करावी लागते. ठीक आहे, समाज कल्याण कर्मचारी प्रशासन आहे, लोक प्रशासन आणि समाज कल्याण प्रशासन याच्यातला डिफरन्स तुम्ही इथं समजू शकता. आणि स्पेशली समाज कल्याण प्रशासन एक व्यवसाय कसा हेही तुम्हाला एक्झाम मध्ये विचारलं जाऊ शकतं. आणि जेव्हा तुम्ही पुस्तक वाचाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की अरे आपण जर हे सगळं कंटेंट गुगल सर्च करत बसलो तर तिथं खूप काही आपल्याकडून मिसिंग होऊ शकतं जे एक लेखक म्हणून त्यांनी दिलेलं असतं. लक्षात आलं? कारण स्पेशली त्या विषयामध्ये त्यांचा गाढा अभ्यास असतो, ते मोठे त्याच्यामध्ये तज्ज्ञ असतात, त्याच्यामुळं नामवंत लेखकांची पुस्तकं तुम्हाला ऑप्शन मध्ये खूप चांगला स्कोअर करून देतात. ओके, त्याच्यानंतर आहे भारतातील समाज कल्याण प्रशासन, म्हणजे सेपरेटली आपल्याला भारताबद्दल विचारलं जाऊ शकतं, भारतातील समाज कल्याण प्रशासन. Okay, clear.
I hope तुम्हाला इथपर्यंत समजलं असेल. नेक्स्ट आहे भारताची समाज कल्याणातील क्रांती. बघा आता ही जी क्रांती आहे ही तुम्हाला प्राचीन काळापासून वर्तमान काळापर्यंत आहे. लक्षात आलं? भारताची समाज कल्याणातील जी क्रांती आहे ही प्राचीन काळापासून ते वर्तमान काळापर्यंत आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला समाज कल्याणाचा इतिहास अभ्यासायचा आहे, समाज कल्याण प्राचीन कालखंड, समाज कल्याण मध्ययुगीन कालखंड, समाज कल्याण ब्रिटिश कालखंड. ठीक आहे, तर हे सगळं तुम्हाला काय करायचं आहे, इथं अभ्यास करायचा आहे आणि तिन्हीमध्ये जो काही डिफरन्स आहे तो डिफरन्स आपल्याला समजून घ्यायचा आहे आणि मग तिथून आपल्या जे आन्सर रायटिंग आहे त्याची तयारी आपली होऊन जाईल. ओके, त्याच्यानंतर स्वातंत्र्योत्तर काळातील विकास, कारण आपण इथं प्राचीन काळापासून वर्तमान काळापर्यंत बघतोय. तर स्वातंत्र्योत्तर काळातील विकास जर बघितला तर संविधानातील तरतुदी आपण बघू शकतो, पंचवार्षिक योजनांचा दृष्टिकोन आपण बघू शकतो, ज्याच्यामध्ये ज्या पंचवार्षिक योजना याच्याशी रिलेट करतात समाजकार्याशी, त्याच्यामध्ये पहिली योजना, चौथी योजना, पाचवी योजना आणि सहावी योजना, या सगळ्या योजनांचा आपल्याला इथं डिटेलमध्ये अभ्यास करायला मिळतो पुस्तकामध्ये. ठीक आहे, अदरवाईज आपल्याला जास्त कंटेंट बाहेरून मिळत नाही, पुस्तकातूनच आपल्याला कंटेंट कलेक्ट करावं लागतं. ओके, पुढची इंडेक्स आपण कंटिन्यू करूया. बघा काही घटक असे असतात जे खूप महत्वाचे असतात आणि त्याच्यावरती क्वेश्चन सतत येतात. ऑप्शनल जर तुम्ही तो ठेवला तर त्याच्यावर तुम्ही UPSC चे क्वेश्चन पेपर काढून बघा, त्याच्याशिवाय तुम्हाला कळणार नाही की क्वेश्चन कसे विचारले जातात. याच्यानंतर आहे सातवी पंचवार्षिक योजना, आठवी पंचवार्षिक योजना, नववी, दहावी, 11वी आणि 12वी. तर या योजना ज्या आहेत ना, या योजना तुम्हाला व्यवस्थित अभ्यासायच्या आहेत, जिथून तुम्हाला समाजकार्य, समाज कल्याण याच्याशी संबंधित जे काही मुद्दे आहेत ते मुद्दे मिळतील. आणि स्पेशली भारतातील समाज प्रशासनाचा जो काय म्हणतो त्याला विकास आहे तो तुम्हाला इथून अभ्यासता येईल. ठीक आहे, ओके, क्लिअर. म्हणजे प्राचीन, मध्ययुगीन आणि वर्तमान काळ असा आपला इथं अभ्यास या पुस्तकातून कव्हर होऊन जातो. त्याच्यानंतर आहे समाज कल्याण प्रशासनाचा जो विकास आहे ना, समाज कल्याण प्रशासनाचा विकास. ठीक आहे, तर समाज कल्याण प्रशासनाच्या विकासामध्ये आपल्याला काय अभ्यासायचं आहे, याच्यामध्ये तुम्हाला केंद्रीय समाज कल्याण मंत्रालयाची जी स्थापना झाली आहे ते अभ्यासायचं आहे, बरोबर. त्याच्यानंतर महिला आणि बाल विकास खात्याबद्दल आपल्याला अभ्यासायचं आहे. समाज कल्याणावरील आर्थिक रकमेमध्ये वाढ असेल, समाज कल्याण संचालनालयाची स्थापना असेल, नियुक्त आयोग आणि समित्या असतील, सामाजिक विधी विधान असेल, समाज कल्याण विषयक राष्ट्रीय धोरण याला मी स्टार करते, स्वयंसेवी संघटना असतील, 20 कलमी कार्यक्रम आणि समाज कल्याणाचा संबंध असेल किंवा प्रशिक्षण, संशोधन आणि मूल्यमापन असेल, समाज कल्याणासाठी आंतरराष्ट्रीय मदत असेल, तर हे सगळं आपण कोणत्या टॉपिकमध्ये अभ्यासतोय? समाज कल्याण प्रशासनाचा विकास कशा पद्धतीने झाला आहे. लक्षात आलं? क्लिअर? म्हणजे जेव्हा तुम्हाला एक्झाम मध्ये समाज कल्याण प्रशासनाचा विकास याच्यावरती क्वेश्चन मिळेल तर तिथं तुम्हाला मंत्रालयाची स्थापना, आर्थिक रकमेमध्ये वाढ, सामाजिक विधी विधान, राष्ट्रीय धोरण, स्वयंसेवी संघटना, महिला बाल विकास संचालनालय, समित्या, आंतरराष्ट्रीय मदत कशाशी संबंधित क्वेश्चन आहे ते बघून तुम्हाला याच्यापैकी पॉइंट्स तुम्हाला मांडावे लागतील. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर पुढचा टॉपिक आहे भारतातील समाज कल्याण प्रशासन. ओके, स्पेशली आपल्या भारतातलं समाज कल्याण प्रशासन. तर याच्यामध्ये तुम्हाला केंद्र, राज्य आणि स्थानिक पातळी तिन्ही ठिकाणचं जे समाज कल्याण प्रशासन आहे ते समाज कल्याण प्रशासन इथं पुस्तकामध्ये मिळून जातं. ज्याच्यामध्ये केंद्रीय स्तर आहे, केंद्रीय स्तरावरील प्रशासकीय संघटन असेल, कनिष्ठ पातळीवरील समाज कल्याण आहे, त्याच्यानंतर राज्यस्तरीय समाज कल्याण प्रशासन. ठीक आहे, आणि या तिन्हीमध्ये काय फरक आहे, काय साम्य आहे ते सगळं तुम्हाला पुस्तकामधून मिळून जाईल. Okay, clear. आणि प्रत्येक टॉपिकच्या शेवटी तुम्हाला निष्कर्ष दिलेले आहेत, जे की तुमच्या बॅलन्स आन्सर मध्ये निष्कर्ष तुम्हाला लिहावे लागतात ना, तर त्याच्यासाठी तुम्हाला उपयोगी पडणार आहे. ओके, त्याच्यानंतर सहावा टॉपिक आहे सामाजिक संरक्षण सेवा. सामाजिक संरक्षण सेवा याच्यामध्ये उन्मार्गी बालकांचं कल्याण असेल, राष्ट्रीय सामाजिक सुरक्षा संस्था असतील, कैद्यांचं कल्याण असेल, राष्ट्रीय सामाजिक संरक्षण संस्थेची संरचना असेल आणि फायनली इथं तुम्हाला निष्कर्ष मिळतो. ठीक आहे, तर सामाजिक संरक्षण सेवामध्ये कोणते पॉइंट कव्हर होतात ते आपल्याला इथं फक्त लक्षात असलं पाहिजे. तर उन्मार्गी बालकांचं कल्याण, कैद्यांचं कल्याण, राष्ट्रीय सामाजिक सुरक्षा संस्था, राष्ट्रीय सामाजिक संरक्षण संस्थेची संरचना. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर केंद्रीय समाज कल्याण मंडळ आणि राज्य सरकारांच्या समकक्ष संस्था. बघा पुढचा टॉपिक आहे केंद्रीय समाज कल्याण मंडळ आणि राज्य सरकारांच्या समकक्ष संस्था, ज्याच्यामध्ये केंद्रीय समाज कल्याण मंडळ, राज्यस्तरीय समाज कल्याण सल्लागार मंडळे आणि निष्कर्ष याच्याबद्दल तुम्हाला डिटेलमध्ये माहिती असायला पाहिजे. आठवा टॉपिक आपला इथे येतो स्वयंसेवी संस्थांची समाज कल्याणातील भूमिका. आणि असे क्वेश्चन विचारायला आयोगाला खूप आवडतं. इथं तुम्हाला रिसेंट मध्ये ज्या स्वयंसेवी संस्था आहेत ना त्याचे एक्झाम्पल जर तुम्ही लिहिले आन्सर रायटिंग करताना, तर तुम्हाला तिथं खूप चांगले मार्क्स मिळून जातात. ठीक आहे, तर इथं बघा स्वयंसेवी संस्था म्हणजे काय ते तुम्हाला माहित पाहिजे, स्वयंसेवी संस्थांची परकीय राष्ट्रातली भूमिका माहित पाहिजे, शासन आणि स्वयंसंस्था असेल, स्वयंसेवी संस्थांच्या कार्याचं मूल्यमापन असेल, त्यांना अनुदान कसं दिलं जातं, मदत कशी केली जाते, स्पेशली भारतामध्ये त्यांच्या कार्याची उत्क्रांती कशी झाली, चौकशी आयोग आणि समित्यांची नेमणूक, हा सगळा पार्ट इथे तुम्हाला कव्हर करावा लागतो. ही फक्त इंडेक्स आहे, लक्षात घ्या, आपण इथे काहीही शिकवत नाही आहोत. फक्त सोशोलॉजी हा जो तुमचा ऑप्शनल आहे या ऑप्शनलचा सिलेबस तुम्ही बघा आणि या सिलेबस मधून किती सारा भाग या पुस्तकातून कव्हर होतोय ते फक्त तुम्ही इथं चेक करून घ्या. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर नववा टॉपिक आहे आरोग्य आणि कुटुंब कल्याण. बघा पुढचा टॉपिक आहे आरोग्य आणि कुटुंब कल्याण. याच्यामध्ये तुम्हाला आरोग्य धोरण जे 2017चं आरोग्य धोरण आपण लोकसंख्या धोरण अभ्यासताना पण अभ्यासतो, पण इथं अजून डिटेलमध्ये आपल्याला अभ्यासावं लागतं. ठीक आहे, ओके. चला पुढचा पार्ट आपण बघूया. बघा नेक्स्ट आपली इंडेक्स आपण कंटिन्यू करतोय, ज्याच्यामध्ये राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रम, बरोबर. राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमामध्ये तुम्हाला कीटकजन्य रोग नियंत्रक कार्यक्रम, क्षयरोग नियंत्रण, हे काही क्वेश्चन असतात ना, हे तुम्ही केले पण असतील प्रिलिम्स साठी वगैरे, पण जास्त विचारलं जात नाही. कुष्ठरोग निर्मूलन, कर्करोग नियंत्रण, आयोडीन कमतरता विकार नियंत्रण कार्यक्रम, अंधत्व नियंत्रण, वैद्यकीय संस्था रुग्णालय, राज्य स्तरावरची प्रशासकीय यंत्रणा, केंद्रीय शासनाच्या आरोग्य योजना, आंतरराष्ट्रीय सहकार्य असेल, बरोबर, किंवा एड्स नियंत्रण असेल, NPCDCS असेल, इतर कार्यक्रम, कुटुंब कल्याण मंत्रालयाची भूमिका, शिक्षण, संशोधन, प्रशिक्षण, भारतामधले वैद्यक आणि तत्सम मंडळे असतील, हा सगळा भाग कशा अंतर्गत येतो? आरोग्य कार्यक्रमा अंतर्गत येतो. आणि याच्यावरती तुम्हाला करंट मधून काही गोष्टी पण अपडेट ठेवाव्या लागतील जर न्यूज मध्ये काही असेल किंवा नवीन काही कार्यक्रम केंद्र सरकारकडून लॉन्च होत असतील तर. बाकी थिओरिटिकल कंटेंट तुम्हाला पुस्तकामधून सगळं मिळत आहे. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर आहे कुटुंब कल्याण व लोकसंख्या शिक्षण. नेक्स्ट बघा कुटुंब कल्याण आणि लोकसंख्या शिक्षण, याच्यामध्ये तुम्हाला कुटुंब कल्याण म्हणजे काय, ओके, 2000चं कुटुंब कल्याण धोरण असेल, भारतातील आरोग्य आणि कुटुंब कल्याण मूल्यमापन आहे आणि त्याचे धक्कादायक निष्कर्ष आहे, लोकसंख्या नियंत्रण उपाय आणि मूल्यमापन आहे, अपयशाची कारणे आहेत, त्याच्यावरच्या उपाययोजना तुम्हाला तिथं दिलेल्या आहेत. आणि एक्झाम मध्ये तुम्हाला हे विचारलं जाऊ शकतं की का बरं अपयश आलं लोकसंख्या नियंत्रणासाठी किंवा त्याच्यावरती उपाययोजना काय असतील पुढे जाऊन, तर असा सगळा भाग तुम्हाला एक्झाम मध्ये विचारला जाऊ शकतो, जो की आपण सहजासहजी कुठून कव्हर करू शकत नाही. ओके, त्याच्यानंतर आहे महिला कल्याण. बघा महिला कल्याण, महिलांविषयी तर तुम्हाला एसे रायटिंग मध्ये पण विचारलं जाऊ शकतं, पुन्हा तुमच्या या GS पेपरमध्ये विचारलं जाऊ शकतं, ऑप्शनल मध्ये विचारलं जाऊ शकतं. त्याच्यामुळे बराच जो भाग आहे ना इतर काही विषयांसाठी सुद्धा तुम्हाला इथं उपयोगी पडून जातो. तर भारतातील स्त्रियांची सामाजिक स्थिती, स्त्रियांच्या समस्या काय आहेत, स्त्रियांच्या दर्जामध्ये काय बदल झाले, मग ते प्राचीन काळापासून आतापर्यंतचे तुम्हाला इथं दिलेले आहेत. स्त्रियांविरुद्धच्या गुन्ह्याच्या झालेल्या वाढीची कारणे तुम्हाला इथं दिलेली आहेत, उपाय पण दिलेले आहेत. केंद्र आणि राज्य स्तरावरती स्त्री कल्याणाचे कार्यक्रम असतील, ओके. आणि सध्या पण स्त्रियांसाठी नवीन नवीन योजना येत आहेत, त्या तुम्ही एक्झाम्पल म्हणून देऊ शकता. स्त्रियांसाठी केलेले जे सामाजिक कायदे आहेत, हुंडा प्रतिबंधक अधिनियम असेल 86चा किंवा कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचं संरक्षण अधिनियम 2005 हे आपल्याला माहितच असायला पाहिजे. इथं आपण अंदाजे काहीही मांडू शकत नाही, लक्षात घ्या, ठीक आहे, ओके. नेक्स्ट बघा, गुन्हेगारी कायदा सुधारणा अधिनियम 2013, शासनाच्या योजना आणि कार्यक्रम, स्वयंरोजगारी स्त्रियांसाठी आयोग असेल किंवा राष्ट्रीय महिला आयोग आहे आणि निष्कर्ष तुम्हाला दिलेले आहेत. पण हे जे कंटेंट आहे ना, हे स्टॅटिकचा भाग म्हणजे कसं म्हणू शकतो आपण की हे कंटेंट तुम्हाला फिक्स माहीतच पाहिजे आणि करंट अपडेट तुम्ही असला पाहिजे, म्हणजे ऑप्शनलची परिपूर्ण तयारी होते, बरोबर. त्याच्यानंतर आहे बाल कल्याण. बघा, बालकांची सद्यस्थिती, भारतातील बाल कल्याण घटनात्मक तरतुदी, बालकांसाठी राष्ट्रीय धोरण, एकात्मिक सेवा असेल ICDS, एकात्मिक बाल संरक्षण योजना असतील, बालकांसाठी राष्ट्रीय धोरण आहे 2013, त्याच्यानंतर विशेष घटक योजना आणि आदिवासी उपाययोजना, बाल कल्याणासाठी इतर कार्यक्रम, राष्ट्रीय मंडळ, राष्ट्रीय निधी, असा बराच सारा भाग जो आहे तो तुम्हाला इथे काय करावा लागतो, कव्हर करावा लागतो, ठीक आहे, ओके, क्लिअर. नेक्स्ट आपण पुढे जाऊया. चला, त्याच्यानंतर बाल कामगार, तुरुंगातली बालके, जसं स्त्रियांबद्दल क्वेश्चन विचारले जातात तसेच बालकांबद्दल पण तुम्हाला क्वेश्चन विचारले जातात, ठीक आहे, ओके. बेवारस बालकांची काळजी असेल किंवा सार्वजनिक सहकार्य, बाल विकासासाठी राष्ट्रीय संस्था असतील, बाल कल्याणाचे विशेष कार्यक्रम स्पष्ट करा, लिहा वगैरे, असं सगळं तुम्हाला एक्झाम मध्ये विचारलं जाऊ शकतं, ठीक आहे. बाल कल्याण प्रशासनाचं सक्षमीकरण असेल, मग हे सगळं एकत्रित मिळणं महत्वाचं आहे, लक्षात आलं. वारंवार मी तुम्हाला पुस्तकाबद्दल का सांगते की खूप कमी पुस्तकं अशी असतात की ज्या पुस्तकातून तुमचा सिलेबस प्रॉपर कव्हर होतो, ओके. नाहीतर अदरवाईज आपला गोंधळ उडून जातो की हा घटक या पुस्तकातून, तो घटक त्या पुस्तकातून, आणि मग फायनल एक्झामच्या वेळेस काय होतं, आपल्याला रिव्हिजन करायला अवघड जातं, ओके. बालकल्याण प्रशासनाचं सक्षमीकरण, याला मी IMP करते. त्याच्यानंतर युवक कल्याण, थोडासा इतिहास आहे. युवकांसंबंधित व्यवहार आणि क्रीडा मंत्रालय, राष्ट्रीय युवक धोरण 2003, राष्ट्रीय युवक धोरण 2014 हे आपल्याला इथे करावंच लागतं. बालक आणि महिला जास्त महत्वाचे आहेत, पण युवक धोरणावरती पण क्वेश्चन येऊ शकतात. युवक धोरण अंमलबजावणी, ज्याच्यामध्ये युवकांसाठी राष्ट्रीय आयोग, राष्ट्रीय सेवा योजना, नेहरू युवक केंद्रे असतील, युवक विकासासाठी राष्ट्रीय संस्था आहेत, युवक कार्यक्रम, राष्ट्रीय छात्र सेना NCC, युवकांना प्रशिक्षण आणि पारितोषिक असेल, तर हे युवक धोरणाच्या अंमलबजावणीमधले पॉइंट आपल्याला कव्हर करावे लागतात. ठीक आहे. त्याच्यानंतर युवक कल्याणाच्या अन्य योजना आहे, जिथं साहसाला उत्तेजन देण्यासाठी योजना, युवक वसतिगृह, युवकांसाठी प्रदर्शने असतील, राष्ट्रीय एकात्मता प्रोत्साहन योजना आहे, युवक आणि लोकशाही, श्रम शिबिरे आहेत, किंवा स्वयंसेवी संस्थांना आर्थिक सहाय्य कसं दिलं जातं, मानवी जीवन मूल्ये प्रशिक्षण कार्यक्रम, राष्ट्रीय युवक सप्ताह, आपत्ती निर्माण कार्यकृती, हे सगळं सिलेबसमध्ये आहे. फक्त याच्यावरती क्वेश्चन आला तर काय लिहायचं हे तुम्हाला पुस्तकातून मिळेल. लक्षात आलं? त्याच्यानंतर युवक विकासातील आंतरराष्ट्रीय सहकार्य, कॉमनवेल्थ युवक कार्यक्रम, याला स्टार करा, IMP करा. राज्य पातळीवरील युवक सेवा जर बघितलं तर प्रशासकीय मांडणी, क्रीडा आणि युवक. त्याच्यानंतर राष्ट्रीय क्रीडा धोरणे आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला 84/2001 चं धोरण लक्षात ठेवायचंय, पायाभूत सुविधा योजना आणि नवीन धोरणं आली असतील करंटमध्ये तर ती पण तुम्ही लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. पायाभूत सुविधा योजना, क्रीडा पारितोषिके, इतर क्रीडा योजना असतील, राष्ट्रीय असतील किंवा भारतातील क्रीडा प्राधिकरण असेल, अन्य शिष्यवृत्ती असतील, प्रोत्साहन घटक असतील, तर हा क्रीडा धोरणाचा सगळा पार्ट येऊन जातो, जो की आपल्याला व्यवस्थित लक्षात ठेवावा लागतो. ठीक आहे, ओके, क्लिअर. नेक्स्ट आहे बघा, तर इथं महिला झाले, बालक झाले, युवक झाले, आता कोण येतात? आता येतात वृद्ध. ठीक आहे, वृद्धांचं कल्याण, ज्याच्यामध्ये वृद्धत्व, वृद्धांच्या समस्या, वृद्धांचे प्रकार, काळजी घेणाऱ्या स्वयंसेवी संस्था, स्पेशली वृद्धांचं राष्ट्रीय धोरण तुम्हाला कंप्लीट करावं लागतं, बरोबर. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं अनुसूचित जाती जमातींचं कल्याण, याच्यामध्ये तुम्हाला आपली रिसेंटची कंडिशन, अनुसूचित जातींची स्थिती, त्यांना संवैधानिक संरक्षण काय आहे, त्यांचा राष्ट्रीय आयोग असेल, आर्थिक सबलीकरणाच्या योजना असतील, विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व असेल, त्यांच्या कल्याणकारी योजना असेल, म्हणजे स्पेशली त्यांच्या जातीसाठी. ठीक आहे. त्याच्यानंतर नागरी हक्क संरक्षण अधिनियम 1955, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. अनुसूचित जाती जमाती अधिनियम 1989 हे आपल्याला तोंडपाठ असलं पाहिजे, लक्षात ठेवा ऑप्शनलसाठी. जातींविरुद्ध गुन्हे असतील, सफाई कर्मचाऱ्यांसाठी राष्ट्रीय आयोग, पेपर काढून बघा तुम्हाला क्वेश्चन दिसून येतील. आंबेडकर प्रतिष्ठान असेल, राज्य पातळीवरचे कल्याणकारी कार्यक्रम असतील, अनुसूचित जमातीचं कल्याण आहे, शैक्षणिक सबलीकरण योजना आहे, जमातींचं आर्थिक सबलीकरण आहे, विमुक्त जमातीचं कल्याण, सामाजिक सबलीकरण. तर इथं खूप सारं कंटेंट आहे जे तुम्हाला अनुसूचित, आणि लक्षात घ्या अनुसूचित जाती जमातीबद्दलचे जे पॉइंट्स आहेत ना याच्यावरती क्वेश्चनची संख्या जास्त आहे. आता का जास्त आहे ते मला माहित नाही, मे बी आयोगातला या कंटेंटवरती भर दिला असेल किंवा द्यायला पण पाहिजे, कारण यांच्या अडचणी, यांची जे काही संरक्षण आहे याच्यावरती विद्यार्थ्यांना माहिती असायला पाहिजे. ठीक आहे, ओके. विमुक्त जातींचं कल्याण, तर हा भाग सगळा इथं कव्हर होतो. त्याच्यानंतर अन्य मागासवर्गीयांच्या कल्याणामध्ये पण तुम्हाला संवैधानिक तरतुदी विचारल्या जाऊ शकतात. अन्य मागासवर्गीय विचारले, मागासवर्ग जो आहे त्याच्याबद्दल विचारलं जाऊ शकतं. केंद्रीय यादीबद्दल विचारलं जाऊ शकतं. मंडल आयोग आहे, हरियाणातील गुरनाम सिंग आयोगाच्या शिफारसी, आर्थिक मागासवर्गाच्या आरक्षणासाठी आयोग करंटमध्ये न्यूजमध्ये होतं हे, मागासवर्गीयांसाठी राष्ट्रीय आयोग असेल, तर हे सगळं तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. त्याच्यानंतर येतात अल्पसंख्याक, यांच्यासाठी पण आयोग आहे, 82चा आयोग, त्याच्यानंतर 92चा आयोग, आयुक्त असतील शैक्षणिक विकासासाठी योजना. त्याच्यानंतर सामाजिक आर्थिक सबलीकरणामध्ये तुम्हाला राष्ट्रीय अल्पसंख्याक विकास आणि आर्थिक निगम आहे, पंतप्रधानांचा 15 कलमी कार्यक्रम, अल्पसंख्याक दिन, राष्ट्रीय एकात्मता, हा सगळा पार्ट इथे विचारला जाऊ शकतो. म्हणजे महिला, बालक, युवक, वृद्ध, त्याच्यानंतर अनुसूचित जाती जमाती, याच्यामध्ये कशावरतीही आयोग क्वेश्चन विचारू शकतो. कोणताही पार्ट तुम्हाला इथं स्किप करायचा नाही. ठीक आहे, ओके. Then इथं तुम्हाला दिव्यांग येतात, बरोबर. दिव्यांगांचे कार्यक्रम म्हणजे अपंग म्हणायचं नाही, दिव्यांग म्हणायचं. तर इथं तुम्हाला कार्यक्रम असतील, प्रशिक्षण केंद्रे असतील, भारत अमेरिका कराराबद्दल विचारलं जाऊ शकतं, दिव्यांगत्व आणि पुनर्वसन राष्ट्रीय माहिती केंद्राबद्दल विचारलं जाऊ शकतं. त्याच्यानंतर अंमली औषधग्रस्तांच्या समस्या आणि त्यांचं कल्याण हाही भाग इम्पॉर्टंट आहे. सेवानिवृत्त जवानाचं कल्याण आहे, हे कंटेंट आपल्याला कुठं सहजासहजी मिळत नाही, लक्षात घ्या. त्याच्यानंतर गरिबांचं कल्याण 20 नंबरचा टॉपिक येतो, त्याच्यामध्ये तुम्हाला भारतातल्या दारिद्र्याबद्दल स्पेशली अभ्यासावं लागतं. त्याच्यानंतर कामगारांचं कल्याण आहे, त्याच्यानंतर आंतरराष्ट्रीय समाज कल्याण आहे. ठीक आहे, हा सगळा भाग झाल्यानंतर शेवटी काय येतं, आंतरराष्ट्रीय समाज कल्याण येतं. जवळजवळ 500 पेजेसचं हे पुस्तक आहे, लक्षात घ्या. या 500 पेजेसच्या पुस्तकामधून ऑप्शनलसाठी तुम्हाला खूप सारं स्टँडर्ड कंटेंट मिळत आहे. तर हा bookreview होता, डेमो सेशन येतील. सेशन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. पुस्तकासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक मिळेल, लवकरात लवकर पुस्तकं मागून तुमची तयारी चालू करा. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.